चिटी मम्मी.
नितीन पप्पा.
पप्पा मम्मी.
नितीन.
नितीन पप्पा.
हा, शीतल मम्मी.
<laughs>
मम्मी चिटी.
नितीन. संस्कृती दीदी. संस्कृती म्हण. हसतंय, म्हणायला येत नाही.
अरे हे बाबा.
हा, संस्कृती. हा, ए
राघव बोल ना, बोल ना.
ए राघव, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग दीदीला. हा, चल इकडे.
राघव बोल राघव.
तुझं नाव सांग, तुझं तुझं नाव सांग की दीदीला. तुझं नाव सांग, तुझं नाव काय सांग.
माऊ कुणाची? राघव, हे राघव, माऊ कुणाची आहे?
राघव.
माऊ कुणाची?
राघव आहे, राघव.
हम्म.
इकडे बघ.
किती छान बोलतोय बघा.
माझी.
काल
हा ए हा बोल ना, बोल ना.
भाजी
माऊ माऊ
जायचंय म्हणायचं आजी
भाजी भाजी भाजी
माऊ कुणाची आहे?
बाबा ट्रेन जायचंय.
भाजी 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 टोपे.
ए बोल ना रुद्र.
माझी माऊ आहे. माऊ कुणाची आहे?
चल जेव,
माऊ म्हणलं तर माझी आहे.
भाजी भाजी
जेव ना, जेव जेव. चल पटकन डाळ भात खा.
मग पप्पी द्यायचा का माऊ?
भाजी मम्मी दे ना.
मा माऊला प द्यायचा.
माझ्या.
बाई भाजी
आजी तीन चपाती.
इथं ये ना, इथं बस.
बाई बाई
तिथं
बाई <laughs> कसं राघव?
बाई बाबी बाबी बाबी
खाली बसून खा.
बाबी बा मास.
बाबी
इकडे राघव, इ- इथं येऊन.
बाबी बाबी मोची बाबी
मच्छी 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 भाभी.
बाबे मच्छी.
राघव मच्छी राघव मच्छी.
माऊला विचार, माऊ मच्छी.
हा हा.
ओयो.
मी कुणाची आहे?
पडलं रे, पडलं.
राघव, मी कुणाची आहे? मला म्हणताय पप्पाची आहे.
आजी कोणाची? आ- आजी कोणाची आहे राघव?
आजी कुणाची आहे का?
ए राघव, ए राघव
आजी कुणाची आहे म्हणलं की आजी आपली नाही, आजी पापाची आहे म्हणतोय. बाकी सगळी आपली आई म्हणतोय.
आणि पुन्हा आणि मंदरणी करताय आपली आहे आपली म्हणतो, पण माझी म्हणत नाही.
ये.
आपी नाही आपी आपी
बघ, आपली
आ
मम्मी नाही आपी नाही आपी आपी दादा नाही.
दादा,
आपण नाही नाही नाही
नाटक म्हटलं, नाटक.
<laughs>
नाही.
दादा कुणाचा आहे? हा होय राघव.
अगं बाय, माझी माझी आजी म्हणताय तिकडची आणि मला म्हणताय पप्पाची मम्मी आजी. आता जाण सांभाळायला सांभाळायला त्यानं ठेवलं त्या ध्यानात. हं, जाण ठेवलं त्यानं. आणि दुपारा म्हणताय माझ्या मामाने अंडी चढी मला, माझ्या मामाने.
<laughs>
हा, आजी माझी, बाबा माझं. दुपारा लय बाळता होते. हा, जरी मरीच्या दे.
काल कुठे गेलतो आपण सांग?
बाय
हा, कुठे गेलो? इकडे जवळ येऊन सांग. इथे ये. इथे इथे चल.
जवळ जा, जवळ जा राघव बाळा, जवळ जा.
मम्मी
हम्म
हम्म, हा, दाखवते.
जावा जावा तिथं जावा.
इथे ये, इथे ये जवळ.
जवळ जा.
शंभू दादाला देते.
इथे ये.
शंभू दादाला सांग.
माझा
बर बर, तुझं आहे तुझं आहे.
हा, इकडे दादाला दाखव काय आणलं.
बर तुझंच आहे.
दादा.
कुठे गेला होता आपण?
देत नाही.
दिस नाही.
व्हिडिओ कॉल काय झालंय? हां
फिरायला नेटवर्क नाही काही.
दिता.
हां हां.
दादा.
कुठं गेला होता आज?
हम्म तर मावला सांग कुठे गेला? आता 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 मोडलं.
यात्रेला गेलो होतो म्हणायचं. यात्रेला गेलो होतो म्हण.
कशाला मोडलं दादाच?
अरे बाण मोडला.
गप हाय तर दोन. तुम्हाला दाखवण्याच्या नादात बाण मोडला त्यानं धनुष्य बाणाचा.
कट.
बघ अजून कसा मोडला बघा. कसा कसा मोडला?
धनुष्यबाण मोडला. राघव रुद्र रुसला.
कसा मोडला? शिटी आज एवढ्या लवकर कशी वाजायली?
हो, टाइम झाला सर,
टाइम झाला नऊ.
नऊ वाजले.
झालाय टाइम.
नऊ वाजले रात्रीच्या.
रुद्रा भाजी घे भरपूर.
हा कसं मोडलं?
नाही.
कसं मोडलं? काट. कसं काट?
हा, डोळ्यात.
आई पण.
आई पन्नास.
आई पण.
हम्म.
राघव, आपण कुठे गेलो होतो रे काल?
रात्री उठायचं, सू केली की चडी काढ म्हणायचं.
यात्रेला. यात्रेला गेलो होतो ना राघव?
सू केली की चडी काढली, दुसरी घाल, दुसरी दुसरी घालायची. मग पांघरून घातलं आणि झोप म्हणलं. आता नाही जुली.
<laughs>
लगीची सुद्धा लय आवड आहे बरं का लगीची.
पुन्हा उठायचं, जुळी बांधायची, त्या जुळीत बसवायचं.
हां. बघ.
मग आपण झोका देऊन झोपलं. झोपा नाही, झोपा नाही, ओटा बसा.
उठ, बसाया, बसून झोका द्या.
असलाय अगं रातभर ह्याच्यामुळे माझी झोप सुद्धा होत नाही. पुन्हा ती दूध द्यायचं प्यायला. दूध प्यायला दिलं की मग पुसा तोंड, पुसा तोंड.
<laughs> होय रे राघव.
अच्छा नाही अच्छा.
काय तोंड तर लय बऱ्या बा पुसावं लागतं बाबा, कातडा निघसतोर.
ए राघव.
हे बघ, हे बघ कसं पुसायचं. हा, कसं तसं नाही,
आता.
अच्छा.
नीट ती खाली ठेव, ती खाली ठेवून दाखव.
राघव म्हणताय तस.
हा हा, कसं पुसायचं?
पुता पुता.
आचा पुचा.
हा.
हा. राघव, राघव कस? राघव म्हणतय तस.
बुदू बुदू.
बुदू बुदू.
रात्री डान्स कसं केलं तर तिथं डान्स
राघव म्हणतय तस.
आज लईच मूड आहे. अगं बाई, अगं बाई गं.
हा हा.
भाजी चपाती दे ना.
भाजी चपाती देते.
हा. राघव टॅ टॅ.
त्याला चावून खा हा, भाजी कच्चा आहे तो वाटाणा.
काय?
वाटाणा नीट शिजलेला नाही.
लाथ हाणून ये आपल्या आजीला,
जरा चावून खा भाजी.
चपाती.
लाथ हाणून ये जेवायचं.
राघव, अं, रुद्र शर्यत का जिंकला का नाही?
चप्पल तिकडं ठेव.
किती नंबर आला मग?
फायनलला गेलो.
फायनलला बाद झाला.
आज दुसरा, आज दुसरा आहे, आज दुसरी होती.
आज पण आहे.
इकडे इकडे
आज अं, रनिंगची स्पर्धा नाही का झाली?
इकडे ये.
झाले.
हां हां
शंभू दादाला आवाज दे की. शंभू दादा,
दुसऱ्यांची झाली.
तुझी नाही का झाली? किती नंबर आला?
नाही तो चांगलं मला जेवलं.
बरं बरं, जीव द्यायचं.
चंबून दादा, चंबून दादा.
हम्म, हम्म, हम्म. तुझा सेमी फायनल फायनलला गेलता ना?
ए, आपण काय काय खाल्लं काल?
आज फायनल झाली का असं बोलतो मी.
काय काय खाल्लं काय?
नाही ना?
हा, काल
मग
एकदम लास्ट त्याच्या फायनल होणार, ते एकदम लास्टला होणार.
शेव खाल्ले वय, पिझ्झा खाल्ला, पापडी खाल्ली,
हो का? हां हां हां, बरोबर. मग आज ड्रेस घालून तोच गेलता का पीटीचाच? बरं, उद्या?
उद्या पण तो
उद्या पण तोच?
पापड खाल्ला, पापड. तसं लात मारून ये.
तोच ना?
वडापाव खाल्ला, अजून काय खाल्लं?
पिझ्झा खाल्ला.
हे लात मारून ये आजीला. पाया पडा,
माऊ कुणाचं आहे? ते माऊ कुणाचं?
पाया पडा आजीच्या.
शंभू दादा कुणाचा आहे?
शुभून दादा.
कुणाचा आहे?
बाजाय.
होय.
हं, शंभू दादा माझा आहे मग.
आणि ती माव कुणाची आहे?
भाजी.
माझी आहे माव.
आणि मी कुणाच्या?
भाजी आहे.
आणि आजी कुणाची आहे? तुझी आजी
आपे नाही, आपे आपे
ती कडू आहे. किती कडू आहे? आपली नाही, आपली आहे, आपली आहे.
आपे आपे आपण नाही, आपण नाही.
डोळं पिचकावतोय आणि डोळं पिचकावतोय बापाकडे बघून, बाप काय तर म्हणेल म्हणून आणि
<laughs> चप्पल चप्पल आजीला हे कर. पाया पडा, पाया पडा, लात ला- पाया पडा बाळा,
कसं करतय? आपली नाही, आपली नाही,
हम्म.
आजीच्या पाया पडा.
आपली आहे, आपली आहे,
लात लागली. पाया पडा, जय करा, जय करा आजीच्या. चप अरे काय झालं याला?
नाही म्हणा.
आपली आहे का आजी? पप्पाची आहे. तसं लात मारून खाली ठोपाय, खाली ठोपाय.
खाली ठेवा पाय. जय जय करा आजीच्या. अहं, नाही, जय जय करा.
जय करायचं जय.
हा,
अगं पाय पोचत नाही ग.
हो हो, जय जय करत रे. छान.
कसं कसं जय करायचं?
कसं कसं राघव म्हणताय तसं.
कसं कसं जय करायचं बघू कसं?
ओ हो, जय जय. छान छान
नाही, वरण लय छान लागत आहे कसं आहे
छान आहे, छान रे राघव.
दिदे.
रामाचं नाव आहे राघवच.
काय पिसाळला का काय?
हे नाही खाऊ दे की खेळून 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 वय चपाती.
एकदाच चार दिवस खायचं नाही, पुन्हा एकदमच बसायचं चार दिवसाचं खायला.
जीव दे ना, जीव दे. रनिंग केलेली आहे, रनिंग केली आहे.
खेळून आलाय बाबा डोळ पुन्हा.
Rudra,
चहा बी केला नाही मी आज.
Rudra and Rudra and company.
होय की? चार दिवस काहीच खायचं नाही, पुन्हा चार दिवसाने एकदाच यायचं.
नाही नाही, चहा प्याला नाही, काय नाही त्यानं खाल्लेलं. कुठं एवढी एवढी एक एक चपाती घेऊन ही लावून दिली आता.
राघव बघ इकडं, इकडं चिमण्या. ए बाळा, आज मस्त खेळलाय.
ती वरण दे, वरण बघ
<laughs> इकडं बघ, बघ इकडं. ऐ, काय झालंय?
बघ
हा,
थोडस
बस बस बस.
वरून घे, वरून घे संपलाय.
बाय कर तर शंभूला बाय कर.
होय.
शंभूला बाय कर. बाय शंभू.
इकडे पी दे, चल.
न नमस्ते करा.
चल बाळा, पी दे आणि बाय कर, चल. चिंबून चिंबून दादाला पी दे आणि बाय कर, चला. तून दिसत नाही ते डॉट.
आम्हाला पण बाय करा.
हा.
सर्वांना बाय करा. जय शिवराय म्हणा.
नमस्ते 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 करा.
किशी किशी.
नमस्ते.
हम्म.
नमस्ते कसं करायचं?